बघा, एक व्यक्ती समान अंतर 3 किलोमीटर प्रति तास, 4 किलोमीटर प्रति तास, 5 किलोमीटर प्रति तास वेगाने पार करतो आणि त्याला एकूण 47 मिनिटे एवढा वेळ लागतो. तर त्याने कापलेले एकूण अंतर किती असा प्रश्न. लेकरांनो, एक व्यक्ती एक विशिष्ट अंतर, आता या अंतरामध्ये त्याचा वेग आहे, लक्ष द्या. या अंतराचे उदाहरणार्थ हे 3 टप्पे आहेत समान. समान अंतर या शब्दाचा अर्थ असा की अंतराचे हे टप्पे समान. हे अंतर आहे लेकरांनो. त्यातला पहिला टप्पा 3 किलोमीटर प्रति तास, दुसरा 4 किलोमीटर प्रति तास, तर तिसरा 5 किलोमीटर प्रति तास या वेगानं हे अंतर त्यानं कापलं. अंतराचे हे जे 3 टप्पे आहेत हे 3 टप्पे समान आहेत. कधी कधी बाय गेस, बाय ऑप्शन उत्तराप्रत जाणं शिका. हे अंतर लेकरांनो लक्ष द्या, हे अंतर आहे 3 किलोमीटर. प्रश्नामध्ये हे अंतर कापण्याचा वेळ दर्शवला 47 मिनिटं. इथं वेळ दर्शवला किती? 47 मिनिटे. लक्ष द्या. आता वेळ काढण्याचं सूत्र काय? वेळ बराबर अंतर भागीला वेग. ओके, मग हे अंतर जर का 3 किलोमीटर आहे तर अंतर काय आहे? 3 किलोमीटर. तर पहिला टप्पा त्यानं 3 किलोमीटर प्रति तास या वेगानं अधिक करा, हे अंतर तेच आहे 3 किलोमीटर. या 3 किलोमीटर मधील दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचा वेग होता 4 किलोमीटर प्रति तास आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये वेग होता 5 किलोमीटर प्रति तास आणि याला सर्व प्रवासाला एकूण लागलेला वेळ आहे 47 मिनिटे. मात्र हा वेळ मांडत असताना एका तासातील आहे म्हणून छेदस्थानी 60 मिनिटं लिहावेच लागतात, ही बाब लक्षात ठेवा.
आता इथं 3/3 अपूर्णांकाचा विचार करा. 3/4, लक्ष द्या लेकरांनो, 3/4 अधिक 3/5 बराबर 47 छेदस्थानी 60. या प्रोसेसमधून येणारं उत्तर 3 यावं, म्हणजे आपला गेस, अनुमान, तर्क बरोबर. हे तीनही अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज करा. प्रथमतः या दोन अपूर्णांकाची बेरीज, छेद समान नसताना बेरीज, या छेदाने या अंशाला गुणा 4 3 12 अधिक चिन्ह 3 3 9 आणि छेदाछेदाचा छेदस्थानी गुणाकार. आता इथं 3/5 अंशातील ही बेरीज 12 9 21 छेदस्थानी 12 अधिक 3/5, समोर हे 47 60 लिहायला विसरू नका, लक्ष द्या. परत इथं छेद विषम, छेद समान करा. 21 गुणिला 5 105 अधिक 12 3 36 सर छेदस्थानी 12 पंच 60 बराबर 47 छेदस्थानी 60. अंशातील बेरीज 141 छेदस्थानी 60 बराबर 47 छेदस्थानी 60. हे इकडे घ्या, 141 छेदस्थानी 60 असेच राहू द्या, मात्र हे दोन अपूर्णांक लेकरांनो परस्परांना भागीला स्वरूपात आहेत. हा अपूर्णांक परस्पर विरुद्ध बाजून म्हणजे या 141 छेदस्थानी 60 कडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो, म्हणजे अर्थात उलटा गुणाकार. 60 अंशस्थानी 47 छेदस्थानी 60ला 60 खलास आणि हा भाग जातो 3 म्हणजे 3 किलोमीटर हे ते अंतर आहे. प्रस्तुत प्रश्नामध्ये त्याने कापलेले एकूण अंतर किती असा प्रश्न, 3 किलोमीटर हे या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.